मराठा ओबीसी आरक्षणावर प्रतिक्रिया देऊ नका, अजित पवारांकडून आमदारांना सूचना. राज्यात सध्या मराठा आणि ओबीसी आरक्षणावरून राजकीय वातावरण अधिकच तापलेले आहे. दोन्ही बाजूने आरोप प्रत्यारोप पाहायला मिळत आहेत. विशेष म्हणजे आगामी लोकसभा विधानसभा निवडणुका लक्षात घेता आरक्षणाच्या मुद्द्यावरून राजकीय पक्षांनी देखील सावध भूमिका घेतली असल्याचं पाहायला मिळत आहे. दरम्यान मराठा ओबीसी आरक्षणावर प्रतिक्रिया देऊ नका अशा सूचना उपमुख्यमंत्री अजित पवारांनी आपल्या राष्ट्रवादी पक्षाच्या आमदारांना दिल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. ajitpawar गटाच्या आमदारांची एक बैठक आयोजित करण्यात आली होती. यावेळी बोलताना अजित पवारांनी या सूचना दिलेल्या आहेत. अजित पवारांनी त्यांच्या देवगिरी निवासस्थानी पार पडलेल्या बैठकीत मराठा ओबीसी आरक्षणाच्या मुद्द्यावर चर्चा केली असल्याची माहिती सूत्रांनी दिली. अजित पवारांनी ओबीसी किंवा मराठा आरक्षणाच्या अनुषंगाने आमदारांना कोणत्याही प्रकारची प्रतिक्रिया न देण्याची सूचना दिली असल्याची माहिती मिळत आहे. ओबीसी आरक्षणाच्या अनुषंगाने राज्यातील वातावरण तापत असताना ओबीसी आमदारांनी आपापल्या तालुका पातळीवर त्यांना जो योग्य वाटेल तो निर्णय घ्यावा अशी सूचना देखील दिली आहे. आगामी काळात ओबीसी मराठा संघर्ष आणखी वाढणार असल्याचे अजित पवारांकडून खबरदारीचा उपाय म्हणून या सूचना देण्यात आल्याचं बोललं जात आहे. तसेच मराठा आरक्षणाचा विषय कोर्टात जाण्याची ajitpawar यांनी शक्यता देखील वर्तवली आहे. Bureau report, SBN Marathi, Mumbai.